बैलगाडी शर्यत होणार की नाही? मंगळवारी विशेष बैठक, जयंत पाटलांची माहिती. आपली मानसिकता अशी झाली आहे की लोकमताचा आदर करता करता आपण मतांचा आदर जास्त करू लागलो आहे, अशी खंत व्यक्त करतानाच हे बदलण्याची गरज आहे, असे वक्तव्य जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी केले. ते सांगली पूर्व परिषदेत बोलत होते. तसेच येत्या 24 ऑगस्ट रोजी बैलगाडी शर्यतीबाबत बैठक होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. एखाद्या पोलिसांनी काम केले नाही तर त्यांची बदली केली जाते. जर एखाद्या इंजिनियरने बांधकामाला परमिशन दिली नाही की आपण त्याला मदत करण्याऐवजी आपण ते करून घेतो. हे बदलण्याची गरज आहे. आपली मानसिकता अशी झाली आहे की लोकमताचा आदर करता करता आपण मतांचा आदर जास्त करू लागलो आहे, असं वक्तव्य जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी केले. मोहेंजोदडो जशी संस्कृती होती तशी संस्कृती कृष्णाकाठची आहे. ही संस्कृती जपायची असेल तर आपण राजकीय गोष्टी बाजूला ठेवून काम करायला हवे. कृष्णामाई वारणेच्या पाण्यावर आपले जीवन अवलंबून आहे. या नद्यांनीच आपल्याला घडवले. ती कृष्णामाई आपल्यावर का नाराज होते याचा विचार करण्याची गरज आहे, असंही ते म्हणाले. बैलगाडी शर्यतीला परवानगी देण्याबाबत येत्या 24 ऑगस्ट रोजी पशुधन विकास मंत्र्यांबरोबर बैठक होणार आहे. या बैठकीत मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केला जाईल, असं त्यांनी सांगितलं. आमदार गोपीचंद पडळकर यांनी पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त असतानाही बैलगाडी शर्यत घेतली होती, त्यावरही त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. बैलगाडी शर्यतीबाबत निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घेतला आहे. तो माहीत असताना देखील शर्यत घेणे ही योग्य नाही. कोर्ट शर्यत का घेतली हा जाब विचारू शकतो. सांगली जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीबाबत लवकर जिल्ह्यातील नेते कार्यकर्त्यांशी बोलू. तसेच सहकारात राजकारण नसावे ही आपली भावना आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.